मित्रांनो, हा टी आर पीचा जमाना आहे. ज्या मालिकांना टी आर पी चांगला मिळतो त्या मालिका तग धरून राहतात, मात्र ज्या मालिकांना टी आर पी कमी मिळतो त्या लवकरच ऑफ एअर होत असतात. अशातच आता झी मराठीवरील एक लोकप्रिय मालिका कमी टी आर पीमुळे प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर झी मराठीवर लवकरच चला भावा सिटीत हा नवा कोरा कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. जाऊबाई गावात या कार्यक्रमाला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिल्यानंतर त्याच धर्तीवर चला भावा सिटीत हा नवा कोरा कार्यक्रम लवकरच झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. तर या नव्या कार्यक्रमामुळे झी मराठीवरील एक लोकप्रिय मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार झी मराठीवरील पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका लवकरच ऑफ एअर होणार आहे. अठरा मार्च दोन हजार चोवीस पासून ही मालिका झी मराठीवर आली होती. झी टीव्हीच्या पुनर्विवाह जिंदगी मिलेगी ना दोबारा या मालिकेचा हा ऑफिशियली रिमेक होता. पण आता पुन्हा कर्तव्य या मालिकेचं चित्रीकरण शेवटच्या टप्प्यात आलं असल्याचं सांगितलं जाते. एक वर्षे पूर्ण न होता ही मालिका आता ऑफ एअर होणार असल्याचं समजते. पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेत अभिनेत्री अक्षया इंदळकर व अक्षय म्हात्रे यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. वेगळं कथानक असल्यामुळे या मालिकेला चांगला प्रतिसाद मिळत होता. असं असून सुद्धा या मालिकेची दोनदा वेळ बदलण्यात आली होती. बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ही मालिका रात्री साडेनऊ वाजता प्रसारित होत होती. त्यानंतर आता ही मालिका संध्याकाळी सहा वाजता प्रसारित केली जाते. त्यामुळे या मालिकेचा चाहता वर्ग नाराज झाला होता. आता मात्र ही मालिका ऑफ एअर होणार असल्याचं कळतंय. या वेळेत कोणती मालिका प्रसारित केली जाणार हे मात्र अद्यापही अस्पष्ट आहे. तर झी मराठीवरील पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.